छाव्याची आई. छावा सिनेमा पाहताना मला एक जाणवलं. लक्ष्मण उत्तेकरांनी सिनेमात एक थीम समांतर धावती ठेवली आहे. ते म्हणजे शंभूराजेंचे आयुष्यभर आपल्या आईला, राणी सईबाईंना आठवत राहणं. त्या प्रत्येक सीनमध्ये ते 5-6 वर्षांचं लहान मूल कधी जंगलातून धावत असतं, कधी अंधारातून चाच पडत असतं, कधी कोणा गुहेत फसलेलं असतं. अन या प्रत्येक प्रसंगी त्या बाळाने आपल्या आईची आठवण काढणं, जे पाहून आपलं मन कातर कातर होतं. त्या प्रत्येक हाकेला त्या बाळाचे वडील ओ देतात, त्याला त्या प्रत्येक प्रसंगात धीर देतात. त्याचे वडीलही कुणी असे तसे नाहीत, साक्षात छत्रपती शिवराय. पण तरीही ते पोर आईसाठी प्रत्येक वेळी हंबरडा फोडतं, तिला आठवून दचकून झोपेतून जागं होतं अन आपलं मन गलबलतं. अन म्हणूनच बुऱ्हाणपूरच्या लढाईत अडकलेल्या त्या बाळाला ते त्याच्या आईकडे सुपूर्द करतात तेव्हाही आपल्याला त्यांच्यातलं ते अश्राप मुलंच दिसतं, आपल्या आईला आठवणारं. तसे सोयराबाईंमध्ये शंभूराजे आपली मृत आई शोधू पाहतात, पण प्रत्येक वेळी त्यांचा हिरमोड होत राहतो. इतक्या दैवी माणसाला जन्मभर आईच्या प्रेमाला पारखं राहावं लागलं हे किती दुर्दैवी. अगदी शेवट जवळ आल्यावर शंभूराजे आपल्या आबासाहेबांना विचारतात, आबासाहेब, आम्ही स्वर्गात जाऊ तेव्हा आमच्या आईसाहेबांना आम्ही कसे ओळखणार? आम्हाला तर त्यांचा चेहरा नीट आठवत देखील नाही. अन त्यांचे द्रष्टे पिता शंभूराजेंना शांतपणे सांगतात, घाबरू नका शंभू बाळ, त्या तुम्हाला नक्की ओळखतील. छावा सिनेमा पाहताना छत्रपती संभाजी महाराजाचं असीम शौर्य, स्वराज्याविषयी जबरदस्त आस्था, प्रचंड धर्माभिमान हे सारं सारं पाहिल्यानंतर शेवटी मनात जे आतपर्यंत उतरतं झिरपतं ते म्हणजे शंभूराजांचे आपल्या आईवरील अतोनात प्रेम. गणेश मराठे.